छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारीला साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर श्री कालिका देवी मंदिर संस्थान आणि लाख मराठा प्रतिष्ठान तसेच DSF यांच्या संयुक्त विद्यमानं राजे शिवराय यांची वेशभूषा स्पर्धा 18 तारखेला आयोजित केली आहे. कालिका देवी मंदिर संस्थानच्या सभागृहात दुपारी 4 वाजता 3 गटात या स्पर्धा होणार आहेत. स्पर्धेत बालवाडी पहिली ते दुसरी आणि तिसरी ते चौथी अशा 3 गटात या स्पर्धा होत असून त्यात सहभाग घेण्याचं आवाहन संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, लाख मराठा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक दुधारे, अशोक कदम, राम पाटील, आनंद खरे, दीपक निकम पाटील यांनी केले आहे. स्पर्धेतील विजेत्यांना चषक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार असून स्पर्धकांनी पांडुरंग माडोकर आणि मनीषा काठे यांच्याशी 95459 12017 तसेच 99218 98484 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलंय. Disha news bureau, Nashik.